आज आपण वृत्त शिकणार आहोत. पद्याची लयबद्ध रचना करताना मोजून घेतलेली अक्षरे म्हणजेच वृत्त होय. यामध्ये अक्षरांची संख्या ही मोजकी असते. ठीक आहे. वृत्ताचे दोन प्रकार असतात, एक असते अक्षरगणवृत्त आणि एक असते मात्रावृत्त. याचा अभ्यास करताना अक्षरगणवृत्तामध्ये लक्षात ठेवायचं फक्त अक्षरे असतात. अक्षरे म्हणजे ऱ्हस्व, जर एखादं अक्षर ऱ्हस्व असेल तर त्याला लघु म्हणायचं आणि दीर्घ असेल तर त्याला गुरु म्हणायचं. आणि मात्रावृत्तामध्ये कुठलेही अक्षर ऱ्हस्व राहिले तर एक मोजायचं आणि दीर्घ असलं तर दोन मोजायचं. सर्वात प्रथम आपण ऱ्हस्व आणि दीर्घ म्हणजे लघु आणि गुरु कसं मोजायचं ते शिकूया. त्यासाठी एक टेक्निक आहे, हे वाक्य सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवं. ते आहे यमाता राजभान सलगा. जर हे वृत्ताचं वाक्य आपण लर्न केलं तर आपण सगळ्यांनाच वृत्त अगदी सहज आणि सोप्या प्रकारे समजू शकते. यमाता राजभान सलगा या वाक्यामध्येच संपूर्ण वृत्त कव्हर होतं. आता बघा, याचे आपण तीन तीनचे गट करायचे आहे. पहिला गट केला यमाता. यमाता याच्यामध्ये हा य आपल्याला लहान म्हणजे ऱ्हस्व दिसतोय म्हणून त्याला लघुची मात्रा दिली. मग गुरु आणि गुरु, मा गुरु ता गुरु. त्यानंतर दुसरा गट केला मातारा. मातारा याला आपण म गण म्हणतो. य पासून सुरुवात झाली य गण, म पासून सुरुवात झाली म गण, त पासून सुरुवात झाली त गण, र पासून सुरुवात झाली र गण, ज पासून सुरुवात झाली ज गण, भा पासून सुरुवात झाली भ गण, न पासून सुरुवात झाली न गण आणि स पासून सुरुवात झाली स गण. आता हा जो य गण आहे याच्यामध्ये नेहमी रचना असेल लघु गुरु गुरु य गण. जेव्हा सगळेच गुरु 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 असतात तेव्हा त्याला म्हणायचं म गण. नंतर ता रा ज म्हणजे लघु लघु गुरु त गण. हा आहे गुरु लघु गुरु गुरु लघु गुरु र गण. लघु गुरु